सराईत घरफोड्या करणारा आरोपी जेरबंद, 4 घरफोडीचे गुन्हे उघड, 3 लाखांचा मुद्देमाल जप्त. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने सराईत घरफोड्या करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. मुख्य आरोपी दर्या उर्फ बारांड्या भोसले, वय 35, राहणार अंतापूर, तालुका गंगापूर याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या साथीदार गुंठ्या उर्फ स्वरूप डिस्चार्ज काळे याच्या बाबतीतही कबुली मिळाली आहे. या कारवाईत 4 घरफोडीचे गुन्हे उघड झाले असून चोरीचे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण 3,56,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. घटनेनुसार वैजापूर तालुक्यातील हडस पिंपळगाव येथील शेतकरी भागीनाथ तुळशीराम निगोठे, वय 50, यांच्या घराची 11 डिसेंबर 2025 रोजी घरफोडी झाली होती. घरातील 35,000 रुपये रोख आणि एकूण 67,000 किमतीचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. या प्रकरणी वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड आणि अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजय सिंह राजपूत यांच्या पथकाने तपास करत 25 डिसेंबर रोजी भेंडाळा गंगापूर रोडवर सापळा लावण्यात आला. यात दर्या भोसले याला मोटारसायकलसह ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपीने आपला साथीदार गुंठ्या काळे याच्यासोबत वैजापूर येथील खंडोबानगर, हडस पिंपळगाव आणि गंगापूर तालुक्यातील साजराबाद, संजरपूर येथे 4 घरफोडी केल्याची कबुली दिली. आरोपीकडून चोरीचे दागिने आणि मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. आरोपीला वैजापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस निरीक्षक विजय सिंह राजपूत, फौजदार महेश गोघे, हवालदार कासिम शेख, प्रमोद पाटील, सचिन राठोड, सुनील गोरे, बलबीर सिंग बहुरे, शिवाजी मगर, योगेश तळमळे, जीवन घोलप यांच्या पथकाने पार पडले. वैजापूर टाइम्ससाठी संजय पगारे.